विद्यार्थी मित्रांनो, आज आपण न्यायमंत्री ही गोष्ट ऐकणार आहोत. या कथेत एक खऱ्या न्यायाधीशाबद्दल वर्णन केले आहे. या कथेतून आपल्याला शिकवण मिळते की कायदा सर्वांसाठी समान असतो आणि कायद्यासमोर सर्व समान असतात, मग तो स्वतः राजा असो वा प्रजा. रात्र झाली होती. सर्वत्र अंधार पसरला होता आणि अचानक कोणीतरी दारावर ठोठावले. कोण? ब्राह्मण शिशुपालाने आतून विचारले. वाटसरू, बाहेरून आवाज आला. मला रात्र काढण्यासाठी जागा मिळेल का? शिशुपालाने दरवाजा उघडला. त्याने समोर उभा असलेला नवयुवक पाहिला आणि हसून म्हणाला, या या, हे माझे सौभाग्य आहे. पाहुण्यांच्या पायांनी माझे घर पावन होईल. शिशुपालाने पाहुण्यांना आदराने बसवले. त्याच्या मुलाने पाहुण्याला पूर्ण आदराने वागवले. शिशुपालाच्या वागण्याने पाहुणे मोहित झाले. जेवण झाल्यावर दोघेही बोलू लागले. शिशुपाल म्हणाले, आजकाल देशाची अवस्था बरी नाही. सर्वत्र अन्याय होत आहे. माझं तर रक्त उकळते. या गोष्टीशी आलेले नवयुवक सहमत नव्हते. ते थोडे चिडून म्हणाले, दोष काढणे तर खूप सोपे आहे, काहीतरी करून दाखवणे कठीण आहे. शिशुपाल म्हणाले, संधी मिळाली तर मी हे दाखवू शकतो की न्याय म्हणजे काय. वाटसरू म्हणाला, तर तुला अवश्य अवसर हवा आहे, संधी हवी आहे. शिशुपाल म्हणाले, होय. वाटसरूंनी विचारले, तू कोणताही अन्याय होऊ देणार नाहीस? शिशुपाल म्हणाले, प्रश्नच उद्भवत नाही. प्रत्येक गुन्हेगाराला शिक्षा मिळेल. वाटसरू म्हणाला, पण हे इतके सोपे नाही. शिशुपाल म्हणाले, माझ्यासाठी कठीणही नाही. मी न्यायाचा डंका बजवून दाखवू शकतो. परदेशी वाटसरू हसून मौन झाला. सकाळी उठून तो वाटसरू धन्यवाद देऊन निघून गेला. काही दिवसांनी राजाचे शिपाई शिशुपालचे घर शोधत शोधत आले आणि त्यांना दरबारात यायला सांगितले. शिशुपाल घाबरले. त्यांनी सम्राटाने का बोलवले आहे? कदाचित परदेशी वाटसरूने ते सम्राटासोबत आपली तक्रार केली नसेल, असे विचार करत ते शिपायांसोबत चालले. शिशुपालचे हृदय जोरजोरात धडधडत होते. ते दरबारात पोहोचले. सम्राट अशोक हसून म्हणाला, कदाचित तू मला ओळखले असेल. मी तुला न्यायाचा डंका बजवण्याची संधी देतो. तू तयार आहेस का? ठीक आहे, तर तू आतापासून राज्याचा न्यायमंत्री नियुक्त झालास. सम्राटाने शिशुपालाला राजमुद्रा देत म्हटले. शिशुपालने न्यायमंत्री बनून सर्वत्र आवश्यक व्यवस्था केली. आता कोणालाही काही भीती वाटत नव्हती. लोक दरवाजे खुले सोडून घराबाहेर निघून जात होते. थोड्याच काळात सर्वत्र न्यायमंत्र्याचा न्याय आणि व्यवस्थेची चर्चा होत होती. काही महिने उलटले होते.
त्यानंतर एका पहारेदाराची हत्या झाली. लोकांना या गोष्टीवर खूप आश्चर्य वाटले. शिशुपालने गुन्हेगाराचा शोध घेण्यासाठी दिवस रात्र एक करून टाकले, पण खूप प्रयत्न करूनही गुन्हेगाराचा शोध लागत नव्हता. सम्राट शिशुपालापासून खूप असंतुष्ट झाला. त्याने एक आठवड्यात सर्व माहिती घेण्यास सांगितले. 2 दिवसांनी जेव्हा शिशुपालला गुन्हेगाराबद्दल माहिती मिळाली तेव्हा तो हैराण झाला, कारण स्वतः सम्राटाने त्या पहारेदाराची हत्या केली होती. शिशुपाल विचार करत होता की सम्राटाला कसे गुन्हेगार घोषित केले जाईल, पण न्यायाच्या दृष्टीने तर सम्राट आणि सामान्य माणसातील काही फरक नसतो. चांगला विचार करून शिशुपालने मनात ठरवले. दुसऱ्या दिवशी तो शांत भावनेने दरबारात पोहोचला. सम्राटाने विचारले, गुन्हेगाराचा शोध लागला? शिशुपालने धैर्याने हो म्हटले. तर उपस्थित कर, सम्राटाने आदेश दिला. न्यायमंत्री काही क्षण थांबला. मग सम्राटाकडे इशारा करून एका अधिकाऱ्याला म्हटला, मी आदेश देतो की अशोकला अटक करा. दरबारात शांतता पसरली. सम्राटचा चेहरा क्रोधाने लाल झाला. तो सिंहासनावरून उठून म्हणाला, तुझे इतके धाडस? न्यायमंत्रीने सम्राटकडे पाहिले नाही आणि पुन्हा जोरात आवाजात म्हटला, काय बघतो आहेस? गुन्हेगाराला अटक करा. अधिकाऱ्याने सम्राटाला हातकडी लावली. न्यायमंत्री म्हणाला, अशोक, तुझ्यावर पहारेदाराची हत्या करण्याचा आरोप आहे. बोल, काय म्हणतोस? सम्राटाने ओठ चावले. न्यायमंत्रीने पुन्हा विचारले, तू तुझे गुन्हे कबूल करतोस का? हो, मी पहारेदाराला मारले खरे, पण तो उदंड होता. सम्राट म्हणाला, तो उदंड होता की नाही हे नंतर, तू तर एक राजकर्मचाऱ्याची हत्या केली आहे. तू गुन्हेगार आहेस. तुला मृत्यूदंड दिला जातो. न्यायमंत्रीने निर्णय सुनावला. सभेत शांतता पसरली. सम्राटाने डोकं झुकवलं, मान झुकवली. तसाच न्यायमंत्र्याच्या इशाऱ्यावर एक कर्मचारी सम्राट अशोकची सोन्याची मूर्ती घेऊन आला. न्यायमंत्री उभा राहून म्हणाला, सभासदांनो, हे खरे आहे की गुन्हेगाराला शिक्षा मिळाली पाहिजे, पण गुन्हेगार कोणीतरी नाही तर आपले सम्राट अशोक आहे. मी आज्ञा देतो की सम्राटाची खबरदारी घेऊन सोडून द्यावे लागेल आणि त्या जागी सम्राटाची मूर्ती फाशीला लटकवावी लागेल. यामुळे लोकांना शिक्षा दिली असे कळेल. सभेत न्यायमंत्र्याची वाहवा झाली आणि जय जयकार झाला. त्यानंतर शिशुपालने राजमुद्रा अशोक समोर ठेवून म्हणाला, महाराज, महाराज, आपण ही मुद्रा काढून घ्या. हा भार मी उचलू शकत नाही. अशोकने आदराने पाहत म्हटले, तुम्ही तर माझे डोळे उघडले. तुमचे धैर्य प्रशंसनीय आहे. तुम्ही धाडसी आहात. हा भार तुमच्याशिवाय कोणीही उचलू शकणार नाही. इतके म्हणून सम्राट अशोकाने न्यायमंत्र्याला मिठी मारले. विद्यार्थी मित्रांनो, या कथेतून एका खऱ्या न्यायाधीशाचं वर्णन आपण ऐकलं आहे आणि या कथेतून आपल्याला शिकवण मिळते की कायदा हा सर्वांसाठी समान असतो आणि कायद्यासमोर सर्व समान असतात, मग तो राजा असो वा प्रजा. धन्यवाद.